ती मटक्याचा आकडा निघत नाही का? आजचा आकडा काय निघाला, तसा आजचा उमेदवार कोण आहे इच्छुक. पण हे काम अखंडपणे 5 वर्ष करायला तुमच्या आयुष्यातली 24 तास तुम्हाला द्यावे लागतील. आपण जवळपास महाशक्तीचे साहेब 2 डझन उमेदवार झाले. ती मटक्याचा आकडा निघत नाही का? आजचा आकडा काय निघाला, तसा आजचा उमेदवार कोण आहे इच्छुक. रोज नवीन नाव आहे तिथे. एक डझन झाली ती, आता दुसरं डझन चालू आहे. रोज नवीन नाव, सकाळून एकाचं नाव, दुपारून एकाचं नाव. माझं त्या इच्छुक माणसाला, जी इच्छुक आहेत का त्या सगळ्यांना नम्र आव्हान आहे की मी केलेल्या कामाची बरोबरी करण्यासाठी आपण एकच दिवस येऊन माझा एकच फोन दिवसभर उचलून दाखवावा, एकच दिवस येऊन एकच फोन उचलून दाखवावा. काम करू नका, नुसतं ऐकून घ्या तिचे बोलतोय तेवढं. तुम्हाला सांगतो, संध्याकाळी ह्यांना जर नाही फोन खरबाच्यात घालून कुठला तर माझं नाव फिरवून ठेवा यांनी. एवढं सोपं नाही, इतकं सोपं नाही, बोलताना सोपं वाटतंय, पण हे काम अखंडपणे 5 वर्ष करायला तुमच्या आयुष्यातली 24 तास तुम्हाला द्यावे लागतील. पूर्ण वेळ तुम्हाला त्याच्यासाठी खर्च घालावा लागतो. ती घातलाय मी. आणि साहेब, आता काही लोक आता उमेदवार म्हणून येतील, 18 दिवस प्रचार करतील, पण मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की जे 5 वर्ष अखंडपणे संपर्कात राहायचं आणि सामान्य माणसाचं काम करायचं जे काम केलंय, मला वाटतंय 18 दिवसात कुणाच्याही बापाच्या त्याची बरोबरी येणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.